आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Gurubal Mali Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. 25 जुलै रात्रीचे 9 वाजलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील पावसाची एकूण स्थिती काय आहे या संदर्भात आपण आता जाणून घेऊया. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत आता मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. ही पातळी आता 43 फूट 7 इंचापर्यंत पोहोचलेली आहे. एकूणच 44 फुटाकडे आता पाणी जात आहे. राधानगरीचे 5 दरवाजे उघडल्यामुळं नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आता येणार आहे. भोगावती नदीमध्ये त्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. गुरुवारी दुपारनंतर कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केलेली आहे. त्यामुळं संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक शाळा आणि सर्व कॉलेजना सुट्टी देण्यात आलेली आहे. त्या संदर्भातला निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेला आहे. या काळात शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी आपत्ती व्यवस्थापनाचं काम करावं अशाही सूचना देण्यात आलेल्या आहेत. कोल्हापूर शहरात काही अडचण असेल तर कोल्हापूर महापालिकेनं आपत्ती निवारण कक्ष सुरू केलेला आहे. ज्यांना गरज आहे त्यांनी 0231 254 42601 किंवा 0231 254 4573 या फोन नंबरवर संपर्क साधावा. प्रशासन आता पूर्णपणे सज्ज आहे. आपल्याला कोणतीही महापुरासंदर्भात अडचण असेल तर प्रशासनाने तातडीनं संपर्क साधावा, कारण राधानगरी धरणातील पाणी आता मोठ्या प्रमाणात भोगावती नदी आणि त्यानंतर पंचगंगेला मिळेल. दुसरीकडे कृष्णा नदीतील पाणी आता कोयना आणि वारणा धरणातून येणार आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यात पुराची परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळं नागरिकांनी सावधानता बाळगावी, घाबरून जाऊ नये अशा सूचना प्रशासनानं दिलेल्या आहेत. उद्या गुरुवारी या संदर्भात आणखी काही अपडेट नव्यानं मिळतील, आपल्याला मी सांगत राहील. आपल्याला जर या संदर्भातल्या काही नवीन अपडेट हव्या असतील तर निश्चितपणे महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.